Hi friend, welcome back to my channel. आणि मस्त सकाळी सकाळी वर्कआउट झालं. वर्कआउटचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, 15 मिनटाचा वर्कआउट. आणि त्याच्यामुळं माझं कसं 2 kg weight loss झालेलं आहे. तर खूप म्हणजे खूप म्हणजे खूप मी खुश आहे की माझं 2 kg weight loss झालेला आहे. कसं स्वतःसाठी टाईम काढायला लागतं आपल्याला आणि वर्कआउट करावं लागतं. आणि जर आपण वर्कआउट वगैरे केलं नाही ना, तर हात दुख, पाय दुख, कंबर दुख, गुडघे दुख ते चालू होतं. तर त्यासाठी स्वतःसाठी कमीत कमी 15 मिनटं तरी वर्कआउट करा. आणि मी पण तेच ठरवलेलं आहे की आपल्यासाठी 15 मिनटं तरी आपण वर्कआउट करायचं. तर 15 मिनटं वर्कआउट केलं की धाप पण कमी होती, कारण माझं धाप खूप वाढली होते. तर आता मी वर्कआउट करते. माझे भरपूर व्हिडिओ आहेत वर्कआउटचे. मी कधी डोंगरावर जाते, कधी वॉक करते, कधी रनिंग करते, असं वर्कआउट माझं चालू असतं. तर आता मला काही धाप वगैरे लागत नाही आणि माझं वर्कआउट खूप छान होतं. मी 15 मिनटं करते पण खूप छान वर्कआउट होतो माझा. तर असं बघा, मी डोक्याला मस्त आता तेल लावलेलं आहे. आता अर्धा तास डोक्याला तेल ठेवणार. मी आठवड्यातून 2 वेळा तेल लावते, म्हणजे केस कसं गळायचे थांबतात आणि केस स्ट्रॉंग होतात आपले. नाही तर आपण तेल वगैरे नाही लावलं आणि असंच जर ठेवलं ना तर खूप केस गळतात. त्याच्यामुळे किमान आठवड्यातून 2 वेळा आपल्याला डोक्यासाठी तेल वगैरे लावून छानपैकी ठेवायचं आणि मग धुवून टाकायचं. तर मी आता असंच केसाला अर्धा तास तेल लावून ठेवलेलं आहे आणि छानपैकी धुवून टाकणार आहे मी आता, कारण मला जायचं आहे बाहेर. आणि मी केलेलं आहे नेल पेंट. तर कसं वाटलं नेल पेंट? मला खूप आवडतं नेल पेंट लावायला, मस्त वाटतं. असं कलर वगैरे बघितलं की छान वाटतं हाताला नेल पेंट. आणि मी असं नेल पेंट लावलेलं आहे. तर कुणाकुणाला आवडलं नेल पेंट लावलेलं कमेंट करून नक्की सांगा. आणि कुणाकुणाला जास्त नेल पेंट आवडतं ते पण सांगा. आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला तर बिलकुल विसरू नका. <laughs> जेवढं तुम्ही सबस्क्राईब करताल, लाईक करताल, त्यासाठी माझ्यासाठी खूप म्हणजे खूप चांगले मोटिवेशन भेटतं तेवढंच. तर तुम्ही म्हणता सारखं नेल पेंट दाखवती, तर चांगलं वाटतं म्हणून दाखवते. <laughs> तर चला सगळ्यांना टाटा, बाय बाय.